आपण आता गडाच्या दिशेने जाण्यास सुरुवात करत आहोत. गडावर जायला आपणाला व्यवस्थित वाट तर काही अजून सापडली नाही. वाट शोधायला वेळ जातोय, परंतु फायनली एक वाट भेटली आपणाला. त्या वाटेने जाऊ वरती. हे बघा अशी वाट काय सापडत नाही प्रॉपर. रस्त्याचं खूप कन्फ्युजन येतं. रस्ता सापडणं जरा कठीणच आहे, तरी आपण शोधत जशी भेटेल वाट त्या पद्धतीने जात आहे. ह्या घरापासून आपणाला असं येऊन वर यायचं आहे व असंच आता आपणाला ही पायवाट आहे, या पायवाटेने वर जायचं आहे. शेवटी फायनली पायवाट भेटून गेली. शेती आहे त्याच्यामुळं प्रॉपर अशी वाट. समोर लेणी दिसत आहेत पाहिलं आपणाला, ती लेणी पाहू प्रथम. रोहिलागड लेणी. व या झोपडीमध्ये जर पाहिला तर एक आपणाला असा कोरीव दगड भेटते पाहिला. लेणी पाहू प्रथम. या अशा कापसाच्या शेतामधून जाऊन रोहिलागडाच्या या लेणीजवळ आपण आता पोचून गेलो. वाट प्रॉपर नाही इथं, त्याच्यामुळं थोडी अडचण होते या रोहिलागडाच्या लेणी. पाहिलं तर खूप मोठी घोरपड आपणाला पाहायला भेटते. सावध इथं आलं पाहिजेत व्यवस्थित एकदम.
आता आपण आलेलो आहे रोहिलागड लेणीमध्ये. इथे पाहू शकतो लेणी खूप मोठी आहे, खूप सगळे खांब सुद्धा आहे त्याला व तिथे कपारीत एक मंदिर आहे व इथे अडचण खूप झालेली आहे. खूप दिवसानंतर म्हणजे आम्ही आलो इथे, कोण येत नाही सहसा, म्हणून साफसफाई होत नाही व मार्ग बनत नाही, मळलेली वाट बनत नाही, म्हणून इथं खूप अडचण होऊ शकते. आणि इथं कपारीत एक घोरपड बसलेली आहे, खूपच खतरनाक आहे. शेपटी विषारी असते घोरपडची.
आपण आता गडाच्या दिशेने जाऊ.
अशा अवघड रस्त्यातून आपण आता आलो. थोडा रस्ता काय दिसतच नाही प्रॉपर कुठून आलाय ते. थोडी खडी चालेल शेवट, थोडीच पण आहे. हे आलोय आपण आता बऱ्यापैकी वर. खालच्या परिस्थिती अशा घसाऱ्याच्या रस्त्यातून वर आलो आपण. गडमाथ्यावर प्रवेश झाला आपला आता. किल्ला छोटा आहे चढायला, परंतु रस्ता नसल्यामुळे नीट सापडत नाही. रोहिलागडाचा आज आठवडे बाजार आहे, तिथं भरलेला आहे आठवडे बाजार. आठवडे बाजाराच्या पाठीमागच्या बाजूने आपणाला वरपर्यंत येण्यासाठी म्हणजे गाडी लावतो तिथपर्यंत रस्ता आहे, परंतु तिथून पुढं येण्यासाठी जरा थोडासा अवघड पॅच आहे. आणि इथं जर पाहिलं तर रस्ता नाही यायला आत्ता सध्या. हे ज्यावेळेस पेटवतील त्यावेळेस रस्ता व्यवस्थित होऊन जाईल. अवघडच पॅच या येवर. समोरच्या बाजूस एक बुरुज दिसत आहे, तटबंदी समोर आहे तिथं. हे बघा, त्या ठिकाणापासून ती ही अशीच तटबंदीपर्यंत आहे पूर्ण.
इथं पाहू शकतो ही तटबंदी आहे आपल्याला दिसत आहे व अशी तटबंदी खालच्या बाजूस सुद्धा आहे.
तटबंदीच्या बाजूला आपणाला एक पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. हे बघा, असं तटबंदीला लागून पाण्याचं टाकं आहे. हे बी मोठं पाण्याचं टाकं आहे.
तटबंदीच्या थोडंच पुढे आल्यानंतर इथे दोन पाण्याचे टाके आहेत व आता आपण अजून बघणार आहे गडावर काय आहे का.
आता मग आपण आता शेवटच्या कोपऱ्यात जाऊ आणि त्या बाजूला बघू काय पाहायला भेटते का आपणाला. या बाजूने सुद्धा रस्ता आलेला आपणाला दिसत आहे. हा खालच्या गावाहून आलेला दिसतोय बहुतेक रस्ता. हा आपण हा रस्ता बघू कुठून आलाय तो, नंतर उतरताना त्या बाजूने उतरू आपण असाच. अच्छा, हा असा पूर्ण खाली उतरलेला रस्ता आहे, प्रॉपर रस्ता आहे. ठीक आहे, आपण ह्या बाजूने जाऊ, गड उतरू व्यवस्थित. आपण आता ही पाण्याच्या टाका ही तटबंदी पाहिली, तसंच आपण शेवटच्या मातीच्या भागात गेलो व आता आपण पुन्हा या भागात येऊ. कोरडा तलाव दिसतोय आपल्याला.
आपणाला आता महत्त्वाचं म्हणजे हे गडावर जी वास्तू आहेत त्या पाहिजेत, त्याच्यात आपण आतापर्यंत पाहिल्यात बऱ्यापैकी, परंतु अजूनही खूप महत्त्वपूर्ण वास्तू आहेत. थोडे अवशेष कमीच आहेत गडावर. रांजण इथं भेटून गेला. या ठिकाणावरून आपणाला खालचे रोहिलागडाचे, रोहिलागड गावाचे विहंगम दृश्य पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर. आता आपण रांजण पाहिली व या बाजूला थोडीफार अशी तटबंदी टाईप दिसत आहे, म्हणजे वाड्याचे अवशेष घेत दिसत आहे. हा उंचवटा दिसतोय गडावरचा. या बाजूला पाण्याचं टाकं पाहायला भेटत, वाडा किंवा हे बांधीव आहे पूर्णतः बांधीव आहे.
इथे रोहिलागडावर हे बांधीव अवशेष आहे कशाचे तरी.
बहुतेक हे पाण्याचं टाक असावं किंवा वाडा असावा. वरच्या ज्या महत्त्वपूर्ण वास्तू आहेत आपण त्या आता पाहिल्या आहेत. हा जो या ठिकाणी वाडा किंवा काही वास्तू आहेत त्या पाहू. वाडा असावा बहुतेक, ही लांबपर्यंत दिसते अशी तटबंदी. गड आता मावळतीला चालला आहे आणि आपण आता खाली उतरण्यास सुरुवात करत आहोत. गड खाली उतरण्यास सुरुवात करत आहे व जयचा हसरा चेहरा हे सांगत आहे की गड पाहिल्यानंतर आपल्याला आनंद किती होत होते. रोहिला गडाच्या आपण आता या तटबंदी व या दोन पाण्याच्या टाक्या आहेत तिथं पोचलोय आपण. पाण्याच्या टाक्या व्यवस्थित आहेत, परंतु आता सध्या तर तिथं खाली उतरायला चान्स नाही आपल्याला. गवत झाडी खूप वाढली त्याच्यामुळं आत काय उतरता येत नाही आपल्याला. परंतु दोन पाण्याच्या टाक्या आहेत, सुंदर आहेत पाण्याच्या टाक्या या. याला बहुतेक खांब आहेत, परंतु त्याच्यात जायला खूप मार्ग अवघड आहे.
गडाचे पूर्ण सफर आपले झालेले आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया.
परतीच्या प्रवासामध्ये निघताना आपण पुन्हा या ज्या तटबंदी इथंच आहे, तटबंदी व्यवस्थित ती पाहत आहे व आपण परतीच्या प्रवासाला निघू आता. हे बघा, व्यवस्थित अशी तटबंदी आहे आणि त्या बाजूला सुद्धा तटबंदी होती, परंतु आता फक्त त्याचा पायाच शिल्लक राहिलेला आपणाला पाहायला दिसतो. जे कसा किल्ला वाटला तुला?
खूपच सुंदर किल्ला होता. किल्ल्यावरचे अवशेष पण भरपूर होते. खाली गुहासुद्धा लेणी होती. लेणीपर्यंत आलो, तिथून पुढं थोडं अडचण होती, पण चांगला होता किल्ला. पुण्यावरून 267 किलोमीटर आल्यानंतर आता आपण रोहिलागडाच्या वर बसलेलो आहे व आता खूपच भारी वाटत आहे व उद्यासुद्धा आपल्याला अजून किल्ले करायचे आहे. सनसेटचा टाईम झालेला आहे. आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप चांगला आहे. ही ज्याच्यावर मी चालत आहे अखंड तटबंदीच आहे, पण आता याचा फक्त माथावरचा राहिलेला आहे, खालचं सगळं ढासळून गेलेलं आहे.
बऱ्यापैकी तटबंदी आहे, पाया राहिलेला आहे, त्याच्यावरचा भाग पूर्णतः निघून गेलेला आहे. आपण आता जो गडावर येणारा प्रॉपर मार्ग आहे त्या प्रॉपर मार्गाने आता खाली उतरत आहे व पूर्ण तुम्हाला आता गडाचा जो मार्ग आहे खालपर्यंत येण्याचा तो दाखवू आपण. आपण खाली उतरू आता. या बाजूला सुद्धा थोडी तटबंदी दिसते बहुतेक. शिरापूर या गावात, शिरापूर गावामध्ये आपणाला एक गडी आहे ती पाहिली. या बाजूने जर आपण गडावर गेलो तर 15 मिनिटात गडावर पोहोचून जाऊ. ग्रामपंचायत रोहिलागड, अंबड तालुका, जिल्हा जालना. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर आपणाला अतिशय सुंदर आणि कोरीव ही एक मूर्ती आहे. बाजूला मंदिर आहे, हे बघा. रोहिलागड गावातील मारुतीरायाची मूर्ती. या गावात असणारी ही एक मोठी आहे जी वरून आली होती.